राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी, मुंबई, सोलापूर तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी आज सात हजार बत्तीस क्विंटल कांद्याची आवक आली होती. टॉप कांद्याचे काही लॉट एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे भारी माल एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम माल एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा एक हजार ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी चारशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर सोलापूर येथे दोनशे दहा गाड्यांची आवक झाली होती. दोनशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे आज साईजनुसार कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर मुंबई येथे पासष्ट कांदा गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे एक हजार ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा सातशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चिंगळी तीनशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सफेद कांदे हलके विक्री झाले नाहीत. तर बेंगलोर येथे आज टोटल छप्पन हजार सातशे अडतीस गोण्यांची आवक आली होती. ओव्हरसाईज कांद्याचे काही लॉट एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेले आहे. तर मित्रांनो, आज बाजारभाव जर पाहिले तर बेंगलोर येथे भाव थोडेसे कमीच आहेत, परंतु सोलापूर येथे भाव थोडेसे कमी दिसून आले. इतर ठिकाणी भाव हे स्थिर दिसून आलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.